कारण होतं.
अ, या ठिकाणी साने गुरुजी शैक्षणिक संकुलाच्या वतीनं तीन दिवसीय शिक्षण महोत्सव आपण आयोजित केलेला आहे. माझे वडील कैलासवासी शामराव यशवंतराव माने यांच्या स्मरणार्थ त्यांच्या पुतळ्याचं अनावरण राष्ट्रीय कीर्तनकार हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर महाराज यांच्या हस्ते आपण अ, पुतळ्याचं अनावरण करतो आहोत. त्यानिमित्ताने त्यांचं ते राष्ट्रीय दर्जाचे कीर्तनकार असल्यामुळं त्यांचंही कीर्तन आपल्याला सगळ्या समाजाला, आपल्या सगळ्यांना ऐकायला मिळणार आहे. त्याचबरोबर दिनांक बारा मार्च रोजी मी कसा घडलो हे व्याख्यान जागतिक कीर्तीचे प्लास्टिक सर्जरीकार आदरणीय विठ्ठल लहाने साहेब यांच्या व्याख्यानाचा लाभ मुलांना आदर्श म्हणून मिळावा यासाठी व्याख्यानाचं आयोजन केलेलं आहे.
हात हात मागं.
आणि तेरा तारखेला मी लातूर जिल्हा ग्रंथालय संघ व नागाबुवा वाचनालय हेळंब यांच्या संयुक्त विद्यमाने लातूर जिल्हा ग्रंथालय संघाचं वार्षिक अधिवेशन आपण या ठिकाणी घेत आहोत. आणि या निमित्ताने या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय आमदार अभिमन्यू पवार साहेब यांच्या शुभ हस्ते होत असून या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी गजानन कोटवार साहेब उपस्थित राहणार आहेत. याबरोबर आपल्या जिल्ह्याच्या एक अतिशय चांगल्या जिल्हाधिकारी माननीय वर्षाताई ठाकूर घुगे मॅडम याही उपस्थित राहणार आहेत. या निमित्ताने ग्रंथालयातल्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्यासाठी दिवसभर दोन तीन सत्राचं आयोजन केलेलं आहे. आणि म्हणून अशा या तीन दिवसीय कार्यक्रमामध्ये आम्ही लातूरकरांना, बाकीच्या सगळ्या भाविक भक्तांना विनंती करतो आहोत की या शैक्षणिक महोत्सवाचा लाभ घ्यावा आणि या निमित्ताने आपण लेकरांना, आईवडिलांना एक चांगला मूल्याचा संदेश, चांगले मूल्य मुलामध्ये रुजवावीत यासाठी हा साने गुरुजी शैक्षणिक संकुलाचा प्रयत्न आहे.